नमस्कार म्हणजे स्वागत आहे युट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी मेहुल लाडका तुमचा तुमचं युट्यूब व्हिडिओ स्वागत करतो. जसं म्हणजे तुम्हाला माहिती आहे, हा आपला ब्लॉग नंबर तीन, तिसरा किंवा चौथा आहे. याच्या पूर्वीचे जे दोन ब्लॉग आहेत ते कुठचे होते? आपण ठाण्यावरून ट्रेनने आलो राजापूरला. आनंद, आपली कुठची ट्रेन होती का ती?
तुतारी एक्सप्रेस.
तुतारीच, बरोबर. मस्त छान वगैरे एसी होता, छान प्रवास झाला. रात्री बारा साडेबाराची ट्रेन होती ठाण्यावरून आणि सकाळी साडेआठ नऊ ला आली. तिथून आपण राजापूरला गेलो. राजापूरला आपण काय पाहिलं? राजापूरला बघा, दोन सेक्शन मध्ये आपण पाहिलं. राजापूरला आपण ऑटो केली आणि पाहिलं गरम पाण्याचा झरा. त्याच्यानंतर राजापूरची गंगा, आपलं नशीब जोरदार म्हणून आपल्या राजापूरची गंगाला बघायला मिळाली. आणि त्याच्यानंतर संध्याकाळी आपण परत ऑटो केली शेअरिंग ऑटोमध्ये आणि तिथे आपण बघितलं धूतपापेश्वर मंदिर. राजापूरचे म्हणजे तीनशे स्पॉट खूपच महत्वाचे आहेत आणि इम्पॉर्टंट आहेत आणि भावनिक आहेत. आम्हाला राजापूरच्या गंगेचं तर अं, दर्शन छानपैकी झालं. तुम्ही तो ब्लॉग अजूनही पाहिला नसेल तो आधी जा पहा. मी या ब्लॉगच्या एंडला, हा जो आपला चालू आहे ब्लॉग, त्याच्या एंडला त्याची दोन्ही ब्लॉगची लिंक देत आहे, ब्लॉग वन आणि ब्लॉग टू. या ब्लॉग थ्री मध्ये आपण आता कुठे माहिती आहे मंडळी, आपण राजापूरहून आलो आहोत महाकालीला. हे महाकालीचं मंदिर, हे महाकालीचं मंदिर अडिवरेला आहे. अडिवरे गावामध्ये महाकालीचं हे मंदिर आहे, तर ते आपण बघणार आहोत. आणि राहण्यासाठी आपण आलो भक्त निवासाला. असा हा भक्त निवास आहे. भक्त निवासाची रूम कशी आहे त्याची मी तुम्हाला टूर देतोच. आठशे रुपये, आठशे रुपये फोर बेड, कारण आम्ही चौघ जण आहोत, आणि टू बेड साठी पाचशे रुपये. छान अशी रूम आहे, बेसिक आहे पण ठीक आहे. एकदम गावचं वातावरण आहे आजूबाजूला, तुम्ही बघू शकता. हे बघा, इथे झाडी आहेत, इथे रामफळाचं झाड आहे. आणि मागे आपण कुठलं झाड बघितलं का?
जास्वंद आहे, भोकराचं झाड आहे.
हा, हे बघा ना, ही जास्वंद बघा ना, डबल जास्वंद आहे, डबल जास्वंद आहे. भरपूर हिरवाचा परिसर आहे. इकडे आनंदी आपण दाखवूया, इकडे आहे जरा. हे बघा, इथे बघा झाडाला रामफळ असं लागले आहेत, भरपूर अशी झाडाला रामफळ आहेत. इथे इथे दाख, इथे पुढे बघा. ओके, हे बघा, मी जरा तुम्हाला मंडळी झूम करून दाखवतोय. बघा रामफळ आहेत. आणि बघा संपूर्ण परिसर तुम्ही बघाल ना, इथे पण एक रामफळ आहे. आणि संपूर्ण परिसर जर बघाल ना, एकदम नयनरम्य आहेत. सुपारीच्या नारळाच्या पोफळी आहेत, बागा आहेत. इथे बघा, तिथे विहीर आहे. आणि इथे सुद्धा भरपूर अशी हिरवळ, सोनचाफ्याची झाडं आहेत, हिरवागार आणि आजूबाजूचा परिसर आहे.
चाफ्याची झाड आहेत.
आमचा भक्त निवास दिसायला कसा आहे बाहेरून, तर बघा असा भक्त निवास आहे. <clears throat> एका फ्लोअर वरती ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर आणि सेकंड फ्लोअर, चार चार रूम आहेत. जसं तुम्हाला पाहिजे असेल तर टू बेड आणि फोर बेड मध्ये, टू बेड आहेत पाचशे आणि फोर बेड मध्ये आठशे आहेत. छान असं वातावरण. आतून मी तुम्हाला भक्त निवासाची टूर देतोच. आता आपण जरा देवीचं दर्शन घेऊन येऊया आणि पुढे या ब्लॉगला कंटिन्यू करूया. या ब्लॉगमध्ये म्हणजे शेवटपर्यंत बनून राहा आणि नवीन असल्यास आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब.
या पुढे प्रवासाला सुरुवात करूया.
वाजले एक्झॅक्ट सात. देवीचं म्हणजे साडेसात पावणेपर्यंत चालू असतं रात्रीचं. असं काय देवदर्शन, या देवीचं दर्शन घेऊया. सकाळी आपण पाहिलंच आहे दर्शन, पण आता एक संध्याकाळी दर्शन घ्या देवीच्या ओटीवर
महाकालीचं दर्शन.
बोला आई महाकाली माते की जय. चला, सकाळी आपण आधी दर्शन घेतलं बरोबर, पण आता आज आपण खास ओटी भरण्यासाठी आलो आहोत. देवीची वाजलेत एक्झॅक्टली सात, भटजी सुद्धा आहेत. यापुढे देवीचं दर्शन घेऊया, ओटी भरूया, देवीचा आशीर्वाद घेऊया. जसे म्हणजे तुम्हाला सांगितलं पाहिजे, नवरात्रीमध्ये नऊ दे देवतांचं देवीचं कसं जागर असतो, प्रत्येक देवीचं महत्त्व दिवसाचं नवरात्रीचं ते इथे दाखवण्यात आलेलं आहे. सुंदर समोर स्वामींची अशी सुंदर मूर्ती. चला आई महाकालीला ओटी भरून घेऊया. आई महासरस्वती, श्री स्वामी समर्थ, आई महा महालक्ष्मी देवी. चला म्हणजे आपलं दर्शन झालं आई महाकालीचं आडिवरे, सुंदर आईचं देवीचं दर्शन. दसऱ्याचा उत्सव दहाही दिवसाचा कसा काय होतो त्याचं महत्त्व सांगणारा देवीचे अष्टक नऊ आणि दहा दसरा. आणि छान असं वरती तोरणं आहेत, इलेक्ट्रिकची तोरणं आहेत. आणि फर्स्ट फ्लोअरवरून जसा देवीचा उत्साह उत्सव कसा बघितला जातो होळीमध्ये, नवरात्रामध्ये. आई देवी महासरस्वती, महा महालक्ष्मी, महा इथे महालक्ष्मी आहे, इथे महासरस्वती आणि आई महाकाली. का महाकाली आडिवरे. मंडळी, जिथे आम्ही थांबलो तो महाकाली आडिवरे, त्या असा हा भक्त निवास, रूम नंबर एकशे सात. बघा ही रूम मंडळी बघून घ्या. बघा दोन चेअर होत्या मंडळातर्फे, अशी स्लीपिंग एरिया जिथे दोन बेड होते. आम्ही जॉईन केले होते कारण पंख्याची पोझिशन सेंटरला आहे, पण हरकत नाही, काय गार वाटत नव्हतं. आणि बाहेरचा व्ह्यू बघा, सुंदर असं बाहेरचा व्ह्यू, हिरवगार वातावरण. तसेच इथे मिरर मिरर आहे आणि अशी काय रूम होती. रूममध्ये बघाल तर इथे पुढे गेल्यानंतर टॉयलेट बटन कामून आहे, बाहेर बेसिन आहे आणि हे वेस्टर्न टॉयलेट आहे, इंग्लिश टॉयलेट आहे. त्यामुळे सिनियर सिटीजन असेल त्यांना सुद्धा बरं पडत होतं. आणि असा हा अजून एक रूम होता आणि तसा डबल बेड होता. बघा अशी पोझिशन होती बेडची, पण आम्ही सेंटरला गेलो. हॅलो आनंदी. तर आनंदी इथे आपण एक दिवस थांबलो. आठशे रुपये रेट होता फोर बेडचा आणि टू बेड असेल तर फाय हंड्रेड रुपीज. आजूबाजूचं वातावरण आपण बघितलं, रूम बघितली. मंडळी भक्त निवास आडिवरे महाकाली, इथे मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर शेअर करेन या व्हिडिओच्या खाली, तर त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही भक्त निवासला येऊ शकता. आणि बाहेरचं वातावरण बघा कसं आहे. इथे वरती सेंटरला बावडी आहे, जास्वंदीची फुलं, सोनचाफ्याची फुलं, रामफळ, अशी भरपूर फळं आहेत तिथे. आणि बघा नारी पोफळीच्या बागा, म्हणजे गावच्या आल्यानंतर गावची वाडी कशी असते तसा फील देणारा हा नजारा. आडिवरे भक्तनिवास, सुंदर असं वातावरण.
काका, आपलं नाव?
माझं नाव विश्वनाथ भिकाजी गुरव.
अच्छा, आपला आपण महाकाली आडिवरेला आलेल्या मंदिरामध्ये कसा दिनक्रम असतो देवीच्या?
देवीचा दिनक्रम म्हणजे सकाळी पहाटे पाच वाजता देऊळ उघडलं जातं.
बरोबर,
देऊळ उघडल्यानंतर वावर केला जातो. वावर म्हणजे केर कचरा काढणे, स्वच्छ करणे, सर्व हे करतात.
करेक्ट.
त्याच्यानंतर तो पुजारी गुरव पूजा करत जातो.
हा हा हा
महाकाली, महालक्ष्मी, रवळनाथ आणि महासरस्वती सगळ्यांची पूजा करत जातो तो.
सर्व सरस्वती. ओके,
पूजा वगैरे झाल्यानंतर तो भटजी येतो नेहमीप्रमाणे. भटजी म्हणजे देवीचा जो नैवेद्य आहे ना, तो भटजी बनवतो.
बरोबर. अरे वा, अच्छा
रानडे म्हणून भटजी आहेत, ते बनवतात.
अच्छा
आणि ते नैवेद्य झाला की तो सांगणार, आता माणसं येतील तर त्यांना थांबवा दर्शनाला, कारण नैवेद्य होतोय, त्यांना बसायला जागा द्या, त्यांची हे करा, असं सांगणार.
अच्छा, बरोबर. मग दर्शनाला किती वाजता चालू होते साधारण?
कधी म्हणजे हे नैवेद्य आटोपल्यावर तो साधारण अकरा साडे अकराच्या दरम्यान दुपारी, हां, ते आटोपला की मग ती माणसं जी आहेत त्यांना आम्ही पाठवतो, आता दर्शन घ्या तुम्ही.
अरे किती वाजता साधारण? अच्छा, बरोबर.
आणि संध्याकाळ झाली की फक्त दुपारती होते.
ओके,
दुपारती म्हणजे दुपाटण्यामध्ये धूप घालून आणि ते प्रत्येक देवाच्या इथे तो गुरव आणि मग तो साखरेचा नैवेद्य रोज.
हां, बरोबर.
फक्त शुक्रवारी.
शुक्रवारचं काय स्पेशल आहे ते सांगा ना.
शुक्रवारचं स्पेशल म्हणजे महाकालीची वारी शुक्रवार आहे, तिची वारी.
बरोबर.
ही आजूबाजूचे गाव आहेत ना, त्या गावापर्यंत तिची वारी असते.
हां हां, अरे वा,
आणि नारळ तिथे फोडला जातो आणि त्याची मग खिरापत सगळ्यांना वाटली जाते दर शुक्रवार
वाटली जाईल दर शुक्रवारी. अरे वा. आणि किती वाजता, सकाळी का संध्याकाळी आहे?
संध्याकाळी पाच वाजता.
संध्याकाळी. आणि मंदिर आठ पर्यंत.
हां, मंदिर आठ वाजता आठ वाजता बंद करतो आम्ही.
आठ वाजता.
हां, लॉक कम्प्लीट. मग कोणी आला तरी उघडत नाही.
आणि दुसरे, अच्छा, आणि दुसरं एक महत्वाचं, नवरात्रामध्ये पूर्ण दिवस असतो का हा सेम नाही नवरात्र जो साजरी होतो तेव्हा?
म्हणजे मला प्रश्न नाही समजला.
नवरात्रीमध्ये मंदिर अ, याच टाइमात चालू उघडतं आणि याच टाइमात बंद होतं का चालू?
नाही नाही, सक अगदी का सकाळपासून चालूच असते नवरात्रात.
अच्छा, आणि खूप मोठा सोहळा होतो नवरात्राचा असं ऐकलंय.
हो हो,
तरी पुढे मागे यायला आज जमलं तर नक्कीच आम्ही येऊ.
नक्की नक्की, अगदी नक्की अगदी.
अच्छा, चला, परत तुम्ही पूर्वक माहिती दिली आमच्या सबस्क्रायबर फॅमिली मंडळ, त्याचा खरंच आम्हाला उपयोग आहे. परत आपलं नाव सांगा ना.
विश्वनाथ भिकाजी गुरव. आणि मी जेवढी मला माहिती आहे तेवढी मी माहिती दिली.
मला बरं वाटलं तुम्हाला वेळ. नक्की नक्की.
त्याच्यातून माझं काय चुकलं असेल तर मग क्षमा करावी.
हो, तुम्ही किती वर्ष आहे त्या मंदिरामध्ये?
आमचं बालपण इथंच गेलं.
हो,
नोकरीनिमित्ताने मुंबईला गेलो, परत आता दोन हजार आठमध्ये रिटायर्ड झालो.
हां हां.
आता येऊन जाऊन असतो.
पण दोन हजार आठ नंतर आम्ही दोन हजार पंचवीस आहे, तो आधीचा काढलेला मुंबईतला काळ आणि आताचा एकदम मन प्रसन्न वाटत असेल देवीच्या सानिध्यामध्ये.
पंचवीस तसं म्हणजे इकडे आल्यानंतर जावंसच वाटत नाही मुंबईला.
हो ना,
हा, पण आता काय प्रकृती तब्येत हा साथ देत नाही आणि आमचा सगळा संसार मुंबईला आहे, त्यामुळे नाईलाजाने जावं लागतं.
स्वस्तामुळे. हा हा मुंबईला आहे.
आमची गुरवटी असली की परत यायचं.
अच्छा.
आमचं इथे जवळच घर आहे.
पण आई देवीच्या सानिध्यामुळे तुम्हाला छान एकदम.
हो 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 नाही काय
चला, बरं वाटलं भेटून. आमच्या युट्यूब फॅमिली तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. बोला आई महाकाली माते की.
नाही. की जय.
चला मंडळी, रात्रीचा टायमिंग आहे आठ साडेआठ. आपण आडिवरेला महाकाली देवीचं दर्शन तर घेतलं, छान दर्शन झालं. पण बघा, आपण म्हणतो ना की फिरत असताना योगायोग असतो, कोइन्सिडन्स असतो.
योगायोग.
तर माझ्याबरोबर आता मला आडिवरेला महाकालीला कोण भेटलाय तर आमचे सर जे ड्रॉइंगचे होते. वीस बावीस वर्षापूर्वीची ओळख आणि आता ते भेटले. सरांनी ओळखलं, मी मी त्यांना ओळखलं आणि नंतर मग बातचीत नंतर कळलं की चिकित्सक समूह शिरोडकर हायस्कूल जे गिरगावला आहे, प्रसिद्ध शाळा, ते सर आज सर आहेत. सरांनी आम्हाला त्याला शिक्षण दिलं, चित्रकारितेचं म्हणा, ड्रॉइंग शिकवलं. त्यानुसार आम्ही विद्यार्थी पुढे गेलो आणि आम्ही आमच्या आयुष्यात प्रगती केली. तर thanks to you sir once again. आणि विशेष म्हणजे सरांबरोबर त्यांचं संपूर्ण कुटुंब आहे, त्यांचे आई वडील आहे आणि मिसेस आहेत.
मिस
बाबा, आपलं नाव काय?
माझं स्नेहल.
स्नेहल.
अच्छा, आणि बरोबर
मुलगा पारिजात.
पारिजात मुलगा आहे आणि मुलगी
मुलगा आणि
वेदश्री.
वेदश्री.
आणि वेदाशी.
वेदश्री.
आणि हे सगळे राहतात गिरगावला. परत एकदा सरांचे धन्यवाद, त्यांच्या सगळ्या कुटुंबाचे धन्यवाद. आणि महाकाली देवीच्या दर्शनासाठी आलं, देवीचा जय जयकार एकदा सगळ्यांनी करूया का?
हो हो जरूर.
बोला आई महाकाली माते की Thank you.
जय. चार नोव्हेंबरला आपल्या शाळेचा वर्धापन दिन आहे. एकशे वीस वर्ष चिकित्सक समूह शिरोडकर हायस्कूलला होत आहे. तर आपणा सर्वांना आमंत्रण आहे. चार नोव्हेंबरला तीन तासाचा कार्यक्रम वागळे सभागृहात होणार आहे आणि त्याच्यानंतर आठ तारखेला सुप्रिया देवस्थळीच्या बॅचचा स्मित फाउंडेशनचा एक कार्यक्रम आहे. गरजू होतकरू विद्यार्थ्यांना मदत देण्याचा कार्यक्रम आहे. तर आपणा सर्वांना आमंत्रण आहे की तुम्ही या दोन कार्यक्रमाला उपस्थित राहा.
नक्कीच नक्कीच तुम्ही दिलेल्या आमंत्रण आम्ही स्वीकार करतो आणि येण्याचा नक्की प्रयत्न करू. माझ्या युट्यूब चॅनल MEHUL CHIPLUNKAR आपण तुमच्या सगळ्या परिवाराचे धन्यवाद आणि पुढच्या वाटचाली सगळ्या खूप साऱ्या शुभेच्छा. Thank you.
तुम्हाला सुद्धा, तुम्हाला सुद्धा.
धन्यवाद, धन्यवाद.
आपलं युट्यूब चॅनल.